विकासाची गंगा पोहोचवणारे अतिशय तत्पर असे आपले नेते अतुलशेठ बेनके, त्यांच्या समवेत आलेले सहकार महर्षी संजयराव काळे, ह्या गावातील वयोवृद्ध नेतृत्व, गावाचे वारकरी संप्रदायाचे मार्गदर्शक आणि माजी सरपंच आमचे मित्र गंगाराम बुवा ठोंबरे, महिला अध्यक्ष सुप्रिया ताई लेंडे, गावच्या सरपंच ज्यांनी डॉक्टरेट केले ते डॉक्टर छायाताई आंबे, सर्वच प्रमुख मंडळी उपस्थित, बंधू आणि भगिनी. गंगाराम ठोंबरे इकडे आले. अतुलशेठ मागच्या वेळेस तुतारी वाजवत होते, आज त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह तुमच्यासाठी, तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या कामाला ते लागलेले आहे. वारकरी संप्रदायातला महामेरू आहे, प्रामाणिक माणूस आहे, सत्याची बाजू खास पकडणारा माणूस. पानसरे गल्लीतली काय रस्ता काय नाही, मला आठवते, पानसरे वाडीला रस्ता नव्हता, पाणंद होती पाणंद, आणि सगळे लोक वल्लभ शेठला तीच गाडी आली. 2009ला वल्लभ शेठ विकास करतो, मला ते आठवत नाही. वल्लभ शेट्टीने जेव्हा विशेष अशा प्रकारचा निधी टाकला, रस्ता केला, तर माझ्या 72 भाच्याने तो कॉन्क्रीटचा केला. ऐकलं तर मला खूप आनंद झाला. प्रचंड काम आहे, 70-80 कोटीची कामं दिले. साहेब म्हणले आमच्या महिला बरोबर आहे, दोन चार म्हणजे नाकर्ते किंवा नकारात्मक भूमिका स्वीकारणारे भावंड गेले असतील, पण तुमच्याबरोबर तुमची अखंड ग्रामपंचायत बरोबर याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी माहिती घ्यायची, मी लोकांशी बोललो आहे, ओतूरमध्ये काय परिस्थिती आहे, म्हणजे एक नंबर मतदार यादीमध्ये जो एक नंबर आहे त्या नंबरावर आमचं गाव आहे. असं ऐकलं तर मनाला अतिशय बरं वाटतं, कारण ओतूर ज्याच्या पाठीशी उभं राहतं त्याचा प्रचंड असा विजय होतो, हा आतापर्यंतचा राजकीय इतिहास आहे. म्हणून अतुल आता काळजी करण्याचं कारण नाही. किती काम करतो अतुल, किती काम करतो म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे, मी अतुल साहेब म्हटलं पाहिजे, आमदार साहेब म्हटलं पाहिजे, पण अधिकारवाणे म्हणतो. त्याच्या कामाचं मला कौतुक वाटतं. मला मग ते बोलले, अहो खूप नम्र तो बुवांनी मला त्यांचं सांगितलं, वर्णन केलं, म्हणजे प्रचंड नम्र स्वभाव आहे, त्यांच्याबद्दलची विविधता आहे, ते शिकलेले आहे, त्यांचा अनुभव जबरदस्त आहे. नवीन माणसं आठवी नववी शिकलेली, ती जर चुकून आमदार झाली तर त्यांना शिकायला, ते प्रशासन शिकायलाच वेळ जाईल. आपला शिकलेला नम्रात आलेला गाडा आहे आणि या गाड्यालाच आता परवाच्या 20 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून आपल्याला नम्रात काढायचे, तेवढं आपण कळकळ करावं अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो. महिला ताईंच्यावर फार महत्वाची जबाबदारी आहे. लाडक्या बहिणींचा सगळीकडेच अतिशय गवगावा आहे. आज हवा कोणाची? लाडक्या बहिणींची. उद्या महाराष्ट्रातील सरकार कोणामुळे येतं? ते लाडक्या बहिणीमुळे येणार आहे. त्याला पुन्हा एकदा विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.